नमस्कार, kathabookmarathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. संभाजीराजांना पकडणाऱ्या मुकर्रब खानाचा खात्मा. याद रखना मुकर्रब खान, आम्हाला हरवेल असं रणांगण नाही आणि आम्हाला मारू शकेल असं मरण नाही. ठरवलं तर आम्ही या साखळदंडांनी देखील लढू, पण लढू. हे वाक्य मुकर्रब खानाला बोलणाऱ्या संभाजी महाराजांचा शब्द ठेवला संताजी घोरपडे यांनी. ज्या संगमेश्वरवरून मुकर्रब खानने संभाजी महाराजांना पकडलं त्या मुकर्रब खाननं आणि त्याचा मुलगा इखलियस खानाला संगमेश्वरापासून 70 किलोमीटरवर पन्हाळ्याजवळ मारलं. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यावर येसुबाई यांनी असीम बलिदान करत राजाराम महाराजांचं मंचकारोहण केलं. छत्रपती राजाराम महाराज रायगडावरून प्रतापगड पन्हाळ्यामार्गे जिंजीला निघून गेले. येसुबाई आणि इतर लोक रायगडासहित मुघलांच्या ताब्यात गेले. छत्रपती राजाराम महाराज जिंजीकडे प्रवास करत असताना इकडे मोगलांच्या गोंधळलेल्या अवस्थेचा फायदा मराठ्यांनी घेतला. औरंगजेबचे सर्व सरदार आणि सेना नायक गोंधळून गेले. संभाजी महाराजांनंतर पूर्ण भारत आपल्या ताब्यात आला असं समजलेल्या लोकांना हा मोठा धक्का होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या पकडण्याच्या अगोदर स्वराज्य फक्त कोकणात शिल्लक होतं. बाकीचे घाटावरचे किल्ले आणि ठाणे मुघलांनी बेजार केलेले. पण या एकाच चालीत मराठ्याचे स्वतंत्र संग्राम नाशिकपासून जिंजी म्हणजे तमिळनाडूपर्यंत वाढलेलं. मराठ्यांच्या फौजा चपळ तर मुघलांच्या फौजांची गती हळू. याचा फायदा संताजी घोरपडे, धनाजी जाधव, विठोजी चव्हाण, रुपाजी भोसले, नेमाजी शिंदे यांनी घेतला. रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण यासारखे सरदारावरील अधिकारी सुद्धा आता रणांगणात उतरले. प्रथम पाटणपर्यंतचा भाग काबीज केला. मराठे कोल्हापूर भागात पसरलेले असताना शेख निजाम म्हणजे अर्थात मुकर्रब खान मराठ्यांवर चालून आला. यावेळी सेनापती संताजी घोरपडे हे पन्हाळगडावर होते. ही बातमी कळताच सेनापती संताजी घोरपडे यांनी ऑक्टोबर नोव्हेंबर 1689मध्ये पन्हाळगड सोडला आणि कोल्हापूर भागावर चालून आलेल्या मोगल सैन्यावर हल्ला चढवला. मोगल आणि मराठे यांच्यात जोरदार चकमक झाली. पण सेनापती संताजी घोरपडे आणि मराठ्यांच्या कडव्या प्रतिकारापुढे मोगल सैन्यांनी कमी पडले. मोगल रणांगण सोडून वाट दिसेल तिकडे पळू लागले. मुकर्रब खानाला तलवार आणि भाल्याच्या जखमा झाल्या, पण त्याचं नशीब तो सेनापती संताजी घोरपडे यांच्या तावडीतून कसाबसा वाचला.
पुढे या मुकर्रब खानचं नाव कुठेही आढळत नाही. यामध्येच लढाईत झालेल्या जखमेने त्याचा मृत्यू देखील झाला असण्याची शक्यता आहे. मुकर्रब खानचा मुलगा इखलियास खान उर्फ आलम हा देखील या युद्धात जबर जखमी झाला होता. या लढाईत मराठ्यांचे 700 तर मोगलांचे 400 जण कामी आले. पण मराठ्यांनी मोगलांचा दारुण पराभव केला. पण या खाफी खानने लिहिलेल्या वृत्तात मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा पळून गेल्याचं तो लिहितो. पण त्यानंतर कोणत्याही कागदपत्रात या बाप बेट्यांचा उल्लेख नाही. आकन आणि मकान हे कुतुबशाहीचे दोन मोठे वजीर. अबू हसन कुतुब शाह याच्या मताने चालायचा. याचा राग मुकर्रब खानाला होता. त्याचा कट्टर विरोधक होता. औरंगजेबने 1686ला गोवळकोंड्याला वेढा घातला. त्यावेळी हाच मुकर्रब खान म्हणजे निझाम शेख निझाम औरंगजेबाला मिळाला होता. छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यावर याचा सत्कार औरंगजेबाने केला होता. असा मोठा सरदार अचानकपणे याच लढाईनंतर मुघलांच्या किंवा समकालीन कागदपत्रातून गायब झाला. त्यामुळे अनेक मराठी इतिहासकारांच्या मते याच लढाईत या बाप बेट्यांना संताजी घोरपडेनं मारलं असावं. धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करा.